जागा आहे अवधूत, गोरायची नाटकं नको करूस, झोप गप, गोरू नको नाटक्या, डोळे उघड अवधू. कोण रडलं? शी गंदा बॉय.
जो जो मम्माला
जेवायचं काय करायचंय? ज्याच्याने डाएट तर अजिबात होत नाही, कारण की डाएट करायचं म्हटलं की सारखं मला काही ना काही लागतं खायला एकदम.
दे ना मम्मी पिदू
पिदू पेरू.
पेदू
काय हाय सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहोत. तर आजचा दिवस एकंदरीत छान गेलेला होता, पण मी काही शूट वगैरे केलं नाही आहे. तर आजचा व्लॉग मी संध्याकाळचा स्टार्ट करते. इथून पुढचं आपलं नाईट रुटीन तुमच्याशी शेअर केलं होईल किंवा इव्हिनिंग रुटीन तुमच्याशी शेअर केलं जाईल. तर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आत्ता वाजले साडेचार आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली खरी, पण काल जे आपण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता की जे आपण रिनोव्हेशनमध्ये मी वॉल स्टिकर मागवले होते टेबलसाठी, कारण की टेबल भरपूर घाण दिसत होता म्हणून. तर ते वॉलपेपर आम्ही नवरा बायकोने काल कष्ट करून मेहनत करून नवऱ्याची बोलणी खाऊन मी क्षणक्षणाला हे असं नाही तसं नाही ह्यात बोलणी खाऊन तो वॉलपेपर स्टिक केला मी टेबलला. आणि त्या वॉल स्पेक वॉल स्टिकरची सिच्युएशन तुम्हाला दाखवते की काय झाली ते. वॅक्स स्ट्रिप्स काढते की काय. हा सुरुवात ह्या शेटने केली. इकडे बघे, ए बाळा, ए अवधू, अरे काय पप्पा किती ओरडतील. हा सांगू ना पप्पाला फोन करून?
सांग सांग.
सांगू का? पहिलं तुझं, तू पण दिसते याच्यात, तू पण तुझ्या हाताला पण आहे, कळलं काय? काय केलं हे? ही वॉल स्टिकरची ते काय म्हणतात दुर्दशा झालेली आहे, पाहू शकता. सगळीकडचे काढून टाकले. आता काय माहिती किती ठेवतात किती नाही, पण जाऊ दे, पोरच आहेत म्हटलं चालूच राहणार आहे, चिडून रागून तरी काय होणार आहे. पण शंभर रुपयाला लागला लगेच चुना, कारण की कालच लावला होता, त्याला एकही दिवस झाला नाही पूर्ण, म्हणजे काल ह्या टाइमला लावला असेल तर एक दिवस झाला म्हणावं लागेल, तर एक दिवस झाला नाही तोपर्यंत हे असं.
डॉक्टर डॉक्टर चाललो.
अरे तुम्हाला काय म्हणावं? आ का सोड, काय केलंय ते? आणि इकडं आणि इकडं पळालं. तर असं असतं, लहान मुलं असल्यानंतर भरपूर त्रास देतात, भरपूर इरिटेशन पण करतात, चिडचिड पण होते, पण काय करणार आता, त्यांना समजून रागून तर काय होणार नाही, कारण तेवढ्या पुरते तेवढं असतं. त्यामुळे चला आता आपल्याला त्याला पेंट करावं लागणार. पेंट करणं हा जो ऑप्शन आहे, कारण स्टिकर वगैरे तर मला नाही वाटत की राहतील घरात, कारण की हे आत्ताच पाहू शकता हे काय चाललंय. अरे काय अंधाई कोशिंबीर खेळतो की काय, आणि हिचं वॅक्स करायचं काम, वॅक्स करते का काय चाललंय?
येते.
असलं कसलं खेळ नाही, तुला कळतंय ना, तू मोठी आहे ना मग.
आपा पाहू ओरडणार नाही तुला. तर संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत आणि आत्ता मी झाडून करून हे सगळं धुवून लावून घेतलेलं आहे. बाहेर पण पाणी शिपडलेलं आहे, ते दिसू शकतं, कारण रोडवरती गाड्या येतात जातात, त्यामुळे भरपूर धूळ येते आणि ती धूळ डायरेक्ट घरात येते. त्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं दोन टाईम धुतलं जाते आणि तेवढंच वाटतं की धूळ चोपली जाते पाण्याने, खाली बसेल असं वाटतं. पण काय फरक पडतोय नाही पडतोय ते काही दिवसात कळेल. तर घरात पण भरपूर राडा आहे आणि सध्या किचन खाली घेतलेलं आहे, तर सगळं गॅस वगैरे खाली आहे, त्यामुळे मुलांना भरपूर लक्ष द्यावं लागतंय. कारण की परत अवधूत तसं पटकन जातो वगैरे, पण गॅस चालू असल्यावर कळतं की त्याला चटका वगैरे लागल असं तसं. तर मुलं आता बाहेर खेळत आहेत, तोपर्यंत घेते सगळं आवरून. तर म्हटलं चला संध्याकाळचा ब्लॉग केला आहे तर थोडंफार शूट करावं, तर थोडंफार शूट केलेलं आहे, जेवढं पॉसिबल होतं आहे तेवढं तुमच्याशी शेअर करते. आणि अलीकडे काय होतं आहे, मला लवकर दम लागतो, तर हे मलाही समजतं की वाढतं वजन आहे ना, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हो फेस कराव्या लागतात एकंदरीत. कारण की पहिला असा कधी प्रॉब्लेम नव्हता, पण अलीकडे थोडं जरी काही काम केलं किंवा थोडंसं थकलं गेलं, थोडंसं चाललं गेलं तरी दम लागतो. ऑब्वियस आहे की वजन वाढलेलं आहे. तर बघू ते पण गोष्टीकडे फोकस करायचे, कारण की स्वतःकडे पण वेळ द्यायला थोडंसं टाईम भेटला पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढायला हवा. आणि मी इथून पाठीमागे कधी स्वतःला बघत नव्हते, स्वतःला कधी नीटनेटकं कधी केलं नाही किंवा काही नाही. सिंगल होते, मुलं नव्हती, त्यावेळेस सगळ्या गोष्टींची मजा वगैरे करून घेतली, सगळ्या गोष्टी हौशे मुशेने केल्या. पण जसं आईमध्ये रूपांतर झालं ना माझं, मी माझ्याकडे खूप दुर्लक्ष केलेलं आहे माझी हेल्थ वाईज सगळ्याच गोष्टींकडे. म्हणजे असं म्हणजे कधी असं वाटलंच नाही की थोडा टाईम आपल्यासाठी द्यावा. पण आता कुठेतरी कळतं की आपल्यासाठी पण जगायला हवं माणसाने, कारण की कसं सगळ्याच गोष्टींमध्ये गुंतून गुंतून राहून स्वतःसाठी वेळ कधी द्यायचा, मग स्वतःसाठी जगणं राहून जाते एक असं, बरोबर आहे की नाही. तर आता माझ्यासाठी वेळ द्यायला शिकणार आहे हळूहळू. आता बघू, एक्सरसाइज चाललेला आहे की कंटिन्यू करू वेट लॉससाठी, पण माझ्याच्याने डाईट तर अजिबात होत नाही, कारण की डाईट करायचं म्हटलं की सारखं मला काही ना काही लागतं खायला, एकदम फूडी आहे आणि त्याचा हा परिणाम आहे जे डबल चेन होतं आहे ते त्याचंच आहे. तर सगळीकडून कमेंट येतात, सगळे बोलतात ती खूप जाडी झाली जाडी झाली, तर हो आहे मी जाडी जाडी झाली, बस दोन लेकरं झाले, त्यामुळे कसं होतं आहे की स्वतःसाठी वेळ दिला जात नाही ना, त्यामुळे हे होतं आहे. पण बघू इथून पुढे जमेल तेवढं पॉसिबल करणार आहे. आणि त्यासाठी मला वाटतं व्हिडिओमध्ये जर चालू केलं तर ॲटलिस्ट माझं थोडंसं कसं म्हणतात की डिसिप्लिन होईल की बाबा हे हे करायचं आहे. कारण कसं होतं, एक्सरसाइज पण बऱ्याच वेळा करायचं ठरवलं, एक दिवस केला जातो, दुसऱ्या दिवशी हातपाय दुखायला सुरुवात होते, परत तो स्किप केला जातो, दोन तीन दिवस स्किप होतो, परत चौथ्या दिवशी केला जातो, असं होतंय. तर आत्ता मला एक चॅलेंज घ्यायचं आहे, बघू आता त्याची डेअरिंग कधी होते. पण त्यासाठी डाईट पण करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण फक्त एक्सरसाइज करून पण वेट लॉस होत नाही.
डाएट पण करायला पाहिजे. आणि रोजचं खाण्यात तर माझ्या हेच येतं आहे, इकडचं तिकडचं बाहेरचं अशाच तळलेल्या गोष्टी, आणि त्याने तर वेट लॉस होतो की नाही माहीत नाही. पण बघू, तुम्हाला जर काही कल्पना असेल किंवा तुम्ही वेट लॉसमधून गेला असाल तर प्लीज मला सजेस्ट करा की मी काय करू किंवा काय नको. पण मला जेवढं जमेल तेवढं नक्कीच ट्राय करणार आहे की इथून पुढे नक्की करायचं वेट लॉससाठी, कारण खूप वजन वाढले आणि त्याचं एकंदरीत नुकसान मला आहे की जे मी आत्ता पाहते थोडं चाललं, थोडं काम केलं, थोडं काय केलं की मला दम लागतो. तर वेट लॉस झाला ना आपोआप सगळं हेल्दी होईल. ठीक आहे, तोपर्यंत मी सगळं आवरते. संध्याकाळचा स्वयंपाक काय करणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर बघू आता कारभाऱ्यांना फोन करून बघते की कधी येणार आहेत कधी नाही, आणि ते जर आले तर बघू, आले तर पूर्ण स्वयंपाक रेडी करेल, जर नाही आले तर शॉर्टकट करायचा, कारण दुपारीच आत्ता चार वाजता मी पोरांना खिचडी भात केला होता तर तो पण आहे, माझ्यासाठी चपाती भाजी पण आहे, तर त्यामुळे मग शॉर्टकट मारायचं किंवा थालीपीठ वगैरे करेल. पण बघू कारभार यायचे असले तर मग काय ठरतंय काय नाही, त्याच्यासाठी ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. लांडगा याला.
मम्मी काय
अरे राहू दे ना, थंडी वाजती. तू रडला? कोण रडलं? कोण रडलं? शी गंदा बॉय.
जो जो मम्मा
जेवायचं काय करायचंय?
यांगा बायतो
लांडगा बाहेर येतो.
बा किती येतो
तू पडला सांग ना.
किती येतो
पडला म्हणा मी, मी पडलो सांग.
किती येतो
खिडकीत येतो. बर पडलो म्हणून सांग. पडलो म्हणा मी.
पाणी पिते
पाणी प्यायचं तुला?
पाणी
पाणी आणू? जागा आहे अवधूत, गोरायची नाटकं नको करूस. झोप गप, गोरू नको नाटक्या. डोळे उघड अवधू. फटके दे का फटके? हे नाही मग कशाला?
नाही चप्पू मम्मी चप्पू
काय झोप ना, फक्त गोरू नकोस. <laughs> Good night.
Mummy कोला
गुड नाईट म्हण.
पकड़ो मम्मी
हा उघड. काय काय? जाऊ दे. बर.
मम्मी पप्पाला.
काय?
मम्मी पप्पाला.
बुबू आला. हां, झोपा झोपा, बुबू आला. हां, गुड नाईट म्हणा मग.
चंद्र चंद्र.
चंद्र होय. हां, चंद्र पण आलाय. झोपा. गुड नाईट म्हण बुबूला.
मम्मी बुबू दो मम्मी बुबू दो मम्मी.
झोपा, फक्त गोरू नका.
दो mummy.
Okay, bye, good night.
Good night.
Good night.
Good night.
Sweet dream.
Charlie.
Take care.
Take care.
Bye bye all.
Bye bye.
Bye bye all.
Bye bye.
हाताने कर बाय बाय ऑल.
मम्मी.
लाईट लावली.
मम्मी.
हो, झोपा. नकट नाटके नाटके, क्यूट क्यूट बाबू आहे ना. चुप चुप, बाबू आला, बाबू आला. झोपा झोपा झोपा, डोळे झाका.